रोटरी क्लब ऑफ केजची टीम आता पोहोचली आहे वकीलवाडी येथील चंद्रकांतराव बिक्कड यांच्या घरी. आपण बघू शकता, त्यांचं हे निवासस्थान आहे. सुंदर अशा रांगोळीनं या ठिकाणी स्वागत होत आहे आणि निश्चित आता आपण त्यांच्या गौरी पाहायला जाणार आहोत. त्यांनी गौरीपूर्वी या ठिकाणी गणपती साकारलेला आहे. या ठिकाणी गणपतीचं स्थापना या ठिकाणी सुरुवातीला त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण मुख्य त्यांच्या गौरी पाहायला जाणार आहोत. या इकडे, बाकी सगळे इकडे आहेत. मॅडम, या ना मध्ये इकडे. आम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे बिक्कड परिवाराच्या घरी आपण पोहोचले आहोत. संगीताताई बिक्कड मॅडम या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या सुनबाई आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय की दरवर्षी आपण या परिवाराच्या विनंतीवरून या ठिकाणी त्यांना भेट देत असतो. यावर्षी त्यांचा कॉल आला होता आणि आपण त्यांच्या घरी पोहोचलो होतो. खरं तर दरवर्षी त्यांची वेगळी थीम असते, काही ना काही त्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं एक आकर्षण या ठिकाणी ते तयार करत असतात. यावर्षी थोडा कमी दिसतोय त्यांच्याकडं, पण तरीही त्यांनी आपण बघतोय की जुन्या काळातील दळण दळण्याची जी पद्धत होती ती या देखाव्यातून साकारलेली आहे. खरोखर एक काळ होता जेव्हा घरचं दळण घरच्या महिलांना घरीच दळावं लागायचं, त्यासाठी जातं असायचं आणि मग हे सगळं दृश्य, जुन्या आठवणी त्यांनी आपल्या देखाव्यातून नक्कीच साकारलेले आहेत.
मनीष, आता हत्तीपाशी पाळण्यात मी हत्ती काढते. थांब. अलीकडचं तोंड पूर्ण निघू दे.
हळूहळू.
गंगाळ वगैरे घे, ज्वारी वगैरे. दोघींचे चेहरे घे.
हो.
एकदम समोर धर ना कॅमेरा.
आडवं आडवंच धर, आडवंच.
आडवं आडवं धर.
आपण बघू शकतो या दळण दळतानाच्या गौरी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. निश्चित एक जुन्या काळातील अनेक काही बाबींना त्यांनी या ठिकाणी उजाळा दिलेला आहे. बस, ठीक आहे, ठीक आहे.
काकांकडे.
या ठिकाणी आपण बघू शकता, या गौरी आहेत ज्या की दळण दळताना या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि बाकी या ठिकाणी जे देखावे आहेत, दरवर्षी त्यांचे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे देखावे, संक्रांतीच्या वेळीही त्यांचे काही विशेष देखावे आपल्याला पाहायला मिळत असतात आणि आपण ते त्या त्यावेळी दाखवतोही. या ठिकाणी आपली रोटरी क्लब ऑफ केजची टीम या ठिकाणी आमच्यासोबत आहे, जे परीक्षणासाठी या ठिकाणी आहेत. अरुणजी अंजान, विद्यमान अध्यक्ष आमचे प्रकाशजी कामाजी, या ठिकाणी माजी अध्यक्ष महेश जाजू आणि सचिव अनंतजी तरखसबंद. या ठिकाणी यावर्षी आपण बऱ्यापैकी सीन सादर केलेत, रांगोळी सुंदर काढलेली आहे जागोजागी. काय सांगाल, यावर्षीची थीम कशी काय निवडली असेल?
ते आता हे जुने खालच्या ज्या दळण दळणारे आहेत ना, त्या माझ्या लक्ष्मी आहेत 30-35 वर्षापूर्वीच्या आणि वरच्या नवीन सुनबाईच्या, म्हणून मी खाली बसले म्हणून दळण करलेली पोच दिली त्यांना.
हां हां अच्छा अच्छा, अरे वा वा, म्हणजे हां, <laughs> खूप सुंदर.
<laughs> आता मी रिटायर झाले म्हणून दळण दळायला बसले.
ते सुद्धा एक वेगळा विचारच आहे निश्चित.
<laughs> हा, हो.
आपण बघू शकतो त्या.
आणि मध्ये मी संक्रांतीला खूप छान केलं तर तुम्हाला पाठवले होते. आता एवढा वेळ मिळत नाही, झोपडी वगैरे.
हो हो, हां, नाही नाही, ठीक नाही, निश्चित.
रामाचं केलं तर तेव्हा शबरीचं मी.
ज्या ज्या ठिकाणी काहीतरी नवीन थीम तयार होतात आम्ही नक्की तिथं पोहोचत असतो. रोटरी क्लब ऑफ केजचं एक वैशिष्ट्य आहे किंवा आमचा एक उद्देश आहे की आम्ही जे काही लोकांच्या कला असतील त्या इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही एक हातभार लावत असतो आणि त्याच्यातून आमचा आनंद द्विगुणित करत असतो. कारण अनेक वेळा हे सगळं करण्यामागेही त्यांचा हेतू असतो की इतरांनी पाहावं, आनंद घ्यावा, समाधान व्यक्त करावं आणि ते जर त्या लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर हे शक्य होत नाही. म्हणून आमचा प्रयत्न आहे की केज शहरामधून जेव्हा जेव्हा मला कॉल येतात त्या त्या घरी आम्ही नक्की जातो. आजसुद्धा जेवढे कॉल आम्हाला आलेले आहेत त्या त्या घरी आम्ही पोहोचलेलो आहोत. दरवर्षी इतरांनाही लक्षात ठेवावं की रोटरी क्लब ऑफ केजला जेव्हा जेव्हा तुम्ही कॉल कराल तेव्हा रोटरी क्लब नक्कीच तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या आपल्या घरी पोहोचून आपल्या सगळ्या बाबींना इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहील.